जय श्रीराम, जय शिवराय भावांनो. तर आज आहे महाशिवरात्री, आज आपल्या महादेवांचा दिवस आहे. तर आजच्या दिवसाला मी काय काय मजे केले तर याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी. तर सोबत आज आम्ही बाबुलनाथला पण गेलो. तर अ, सर्व जे काही आमच्या इकडे अ, मोठं शंकराचं मंदिर आणि एक छोटंसं एक देऊळ आहे, तर अ, तिकडे मी तुम्हाला मी दर्शन करवतो. तर चला विना काही वेळ घालवता व्हिडिओला सुरू करूया. सर्वात पहिले आपल्या देवांकडे कोलीवाड्यात जाऊया आणि देव खंडोबाला नमस्कार करून आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला, हर हर महादेव. तर भाऊनो, खंडोबारायाची पूजा करून झाली आहे. आता मी माझ्या एक घरातला एक छोटासा सीन दाखवतो आणि मग तुम्हाला आमच्या इकडच्या शंकराच्या मंदिरात नेतो. चला.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय। नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय। मन्दाकिनी चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मन्दाकिनी सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मन्दार पुष्प बहुपुष्प।
जो कोई जन गावे भोले, जो कोई जन गावे, कहता शिवानंद स्वामी, कहता शिवानंद स्वामी, मनवांछित फल पावे. ओम जय शिव ओंकारा, ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले भोलेनाथ महादेव, हर गंगे धारा. ओम हर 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 महादेव, ओम हर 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 महादेव, ओम हर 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 महादेव. घाले लोटा. भावानो, केदार भाऊ पण आलाय दूध घेऊन चढवायला. आता आम्ही दूध चढून झालं, आम्ही बाबुलनाथला जाणार आहे सोबत. काय भाऊ?
अजून माणसं येतात आहे.
माणसं येत आहे.
आंघोळीला गेले, बघूया आता कोण कोण येत आहे.
तेच.
कभी लगे ना दाग.
भावानो, केदार बसलाय खिचडी खायला. माझी तर संपली आहे मस्तपैकी खाऊन. आता बाकीच्यांची वाट बघतोय कधी येत आहेत ते. तोपर्यंत आम्ही इकडेच बसलोय. काय केदार भाऊ, कशी लागते खिचडी दिलेली?
हाय, मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे. हा, आज नंतर अजून आणू संध्याकाळी. ओके भावानो, तर आम्हा आम्ही चाललोय बाबुलनाथला. तर केदार पुढे चाललाय आणि मी आणि मीर सोबत चाललोय. मीर, हर हर महादेव. हर हर. चला आता जाऊया पुढे, बघूया. आता तर गर्दी असेलच, साडे दहा वाजले, खूप जास्त गर्दी असेल. चला.
वर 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 बघितलं.
तर भावांनो, आता आम्ही चाललोय बाबुलनाथला. तर आता जवळच आहे थोडा. तर समोर पुढे बघा, केदार पण एकदम व्लॉगिंग करत चाललेलं आहे. मी आणि मीर सोबत चाललेलं आहे. हर हर महादेव.
हर महादेव.
तर भावांनो, सकाळ सकाळचं त्याला जमलं नाही, ह्याला टाईम नव्हता या आमच्या मोठ्या साहेबांना. आता बघू शकता, बघा गेटच्या पूर्ण बाहेरपर्यंत लाईन लागलेली आहे पूर्ण. पुन्हा त्या पेट्रोल पंपपर्यंत लाईन गेलेली आहे पूर्ण. हा. म्हणून बाबांनो, महाशिवरात्रीला येणार तर बाबा सकाळी चार वाजता लाईन लावा मेन, जर पूर्ण दर्शन पाहिजे. आता भावना, आपण आपण पोचलो आता बाबुलनाथला. हा पूर्ण लाईन टू लाईन आहे पूर्ण पूर्ण खूप मोठी लाईन आज महाशिवरात्री पाहू शकता. वाटलं नव्हतं एवढी मोठी लाईन असेल ते. चला.
भावानं मस्तपैकी उन्हात लाईन पकडलेली आहे. केदार, त्याला चेहरा दाखव. केदारचं पण पूर्ण उन्हाने घामाने भरलेलं आहे माझ्यासारखंच. पूर्ण ऑगस्ट मैदानपर्यंत पेट्रोल पंपावर पूर्ण मोठी लाईन आहे.
आणि महाराजांची मूर्ती दिसलेली आहे.
हे बघा, पूर्ण सर्व महापुरुषांची आणि इथे मेन लीडर आपल्या शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे. महाराज, जय शिवराय. किंवा पाठी आहे दिसते. आला. तर भावानं पूर्ण गर्दी आतमध्ये. तर अजून दोन एक तास लागेलच आम्हाला, एक तास या दीड तास लाईनीमध्ये अजून. त्या भावानं फायनली लाईट सुटले. आता इथे पुढे चालले वरती.
तो तिथे राहिला.
तर भावानो जास्त नाही राहिलंय. कसं वाटलं चोवीस लाईनीमध्ये उभून चार तास? जय श्रीराम.
सगळ्यांना दर्शन भेटलं पाहिजे.
तर भावानो फायनली चार साडेचार तासाच्या लाईनीमध्ये उभे ला- राहून थोड्या वेळ उभे राहून दर्शन झाले. कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतं आता, बरं वाटतं बाहेर आल्यावरती जरा.
आज बरं वाटतंय दर्शन होऊन. हा, बरेच वेळ दर्शन चांगले झाले.
नाही, दर्शन चांगलं झालं, मस्त दर्शन झालं.
हो, ते नक्की आहे. चला आता जाऊया आपण पुढे. तर भावांनो बाबुलनाथचे दर्शन झाले आपले. तर आता आपण जातोय पुढे, जिथे सकाळी आपण अभिषेक केलेला महादेवाचा, त्या देवळात संध्याकाळच्या आरतीला. तर चला जाऊया. हर हर महादेव.
त्याला आता बोलवलं आम्ही. लोक उपासाचे आहेत. तू मैत्रिणी आहे त्याला टाइम.
माळ मुक्ता फळाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ते ओ श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव रत्नाकाली की आरती जो कोई जन गावे भोले जो कोई जन गावे कहत शिवानंद स्वामी कहत शिवानंद स्वामी मनवांछित फल पावे. ओम जय शिव ओंकारा, ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले भोलेनाथ महादेव हर गंगे धारा. ओम हर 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 महा. अंगारमाला कलिकाल काले कपालमाला व्रत सुंदराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय नमो पार्वतीपते हर हर. कैलाशपतिनाथ की गणपती बाप्पा. तर भावांनो, महादेवाची आरती झाली. आता आपण आपल्या महादेवाच्याच अवतार कुलदैवत आपल्या खंडोबारायाची संध्याकाळची आरतीला जाऊया. चला, आज महाशिवरात्री आहे, तर आपल्या कुलदैवतेची आरती करूया. तर भावांनो, आता मी चाललोय आपल्या फरियासकडे, शंकराचं मंदिर जे तुम्हाला सांगितलेलं, आपण तिथे जाणार आहोत जत्रेमध्ये. तर केदार वगैरे सर्व तिथे पोचलेत. आता आपण जाऊया तिथे पुढे. हा भावांनो, आपण आले जत्रेमध्ये. पहिला दर्शन घेऊया आणि मग जत्रेत गे- जाऊया खेळायला.
तर भावांनो, आता गेम खेळायला चाललोय आम्ही. जिंकू की नाही माहित नाही, पण खेळायला चाललोय. चला कार्ड गेम खेळायला.
मुंबई इंडियन्स. अरे डबल सतरावर आलेला आहे. किती वेळा आला सतरा नंबर? अरे काकाच्या इथे
हा सतरा तर आपल्यासाठी खतरा बनलाय. सतरा खतरा बनला.
नाही, आता आम्ही चाललो दुसऱ्या इथे. इथे आमचे पैसे जातात आहे.
केदार बाबा, जायचं का राईडवर? हो केदार. तर चला भावांनो, मी चाललोय. केदार, मस्त वाटला गेम खेळून, पण एकदा पण जिंकलो नाही.
वैताग आलाय, वैताग.
वैताग आले. केदारचे पैसे गेले आणि माझे पण पैसे गेले. मीरला काय खेळलाच नाही मीर.
नाही नाही, मी खेळत
आणि आता इथे टुर्नामेंट पण चालू आहे.
टुर्नामेंट पण चालू आहे इथे आता. चला केदार, चला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू. Bye bye.
Bye bye.
चला चला घरी जाऊ.
चला आपण घरी, आपण घरी जायचं.
<laughs>
झाला दिवस.